तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे शेंगदाण्याची चक्की. तर मित्रांनो, आज ओले शेंगदाण्याची आपण चक्की बनवणार आहोत. तर तेही येथे चुलीवरती बनवायचे आहे मित्रांनो, येथे बघू शकता. तर याच चुलीवरती आता आपण ओले शेंगदाण्याची चक्की बनवणार आहोत. तर येथे बघू शकता आपण ह्या ओल्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या शेंगा आपण आता सोलून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला आता दाणे काढायचे आहेत. तर येथेच प्लेटमध्ये आपण आता दाणे काढून घेणार आहोत. तर मित्रांनो, ओले शेंगदाण्याची चक्की साखरेमध्ये बनवल्यास खूप टेस्टी होते. तर मित्रांनो, ही चक्की ओले शेंगदाण्याची आज कशी बनवायची साखरेमध्ये, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ओले शेंगदाण्याची चक्की साखरेमध्ये कशी बनवायची. तेव्हा मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करून सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो बघू शकता, एवढे घेतले आहेत ओले शेंगा. तर याच्यामधून आता दाणे काढून घ्यायचे आहेत. तर इथे प्लेटमध्ये आता दाणे काढणार आहोत. मित्रांनो, ह्या आहेत तीन दाण्याच्या शेंगा. तर बघू शकता सगळे ह्या तीन दाण्याचे शेंगा आहेत, म्हणजे दाणे सुद्धा आपले झटपट काढून होतील. तर बघू शकता एका शेंगामध्ये तीन दाणे असतात आणि दाणे सुद्धा खूप मोठाले आहेत. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये शेंगा ह्या पूर्ण भरलेल्या असतात दाण्याने. उन्हाळ्यामध्ये खूप मोठाले असे दाणे भरतात शेंगांमध्ये. तर मित्रांनो बघू शकता आपले शेंगा आता सगळे सोलून झालेले आहेत. तर आता येथे चुलीवरती लगेच हे शेंगदाणे आपण आता भाजून घेणार आहोत. तवेवरती लगेच शेंगदाणे भाजायला टाकायचे आहेत. तर मित्रांनो, हे शेंगदाणे सारखे हलवीत राहायचे आहे, म्हणजे शेंगदाणे चांगले भाजता येतात. तर असे आपण आता शेंगदाणे भाजून घेणार आहोत चांगले. तर बघू शकता असे आपले शेंगदाणे तयार झालेले आहेत भाजून. तर आता हे काढून घेणार आहोत. तर हे शेंगदाणे आता गार झाल्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत. तर बघू शकता खूप छान असे शेंगदाणे भाजलेले आहेत. तर मित्रांनो, अर्धा किलो शेंगदाण्यासाठी आपण आता साखर वापरणार आहोत. तर मित्रांनो, ही घेतलेली आहे एक किलो साखर. तर एक किलो साखरेमधून आपण अर्धा किलो साखर वापरणार आहोत. तर मित्रांनो, एक किलो साखरेमधले आपल्याला फक्त निम्मी करायची आहे. तर बघू शकता मित्रांनो, निम्मी साखर झालेली आहे. तर कढईमध्ये निम्मी आणि कागदामध्ये निम्मी. तर अर्धा किलो शेंगदाण्यासाठी येथे आम्ही अर्धा किलो साखर वापरणार आहोत. तर त्यामध्ये आता टाकायचं आहे पाणी. तर पाणी आपण आता आपल्या अंदाजानुसारच टाकायचं आहे.
तर एवढं पाणी घेतलेलं आहे साखरेमध्ये. तर आता आपण आता उकळायला ठेवू. तर आता पाक तयार होण्यासाठी उकळायला ठेवलेला आहे. मित्रांनो, चिक्की बनवण्यासाठी आपण गूळसुद्धा वापरू शकतो, परंतु तर मित्रांनो येथे आम्ही ओले शेंगदाणे घेतले आहे, त्याच्यामुळे आम्ही साखर वापरणार आहोत. वाळलेले जर शेंगदाणे घेतले तर त्यामध्ये गूळ वापरला की टेस्ट येते. तर ओले शेंगदाण्यामध्ये साखर वापरल्याने टेस्ट खूप छान येते. तेव्हा मित्रांनो आज आपण साखरेमध्ये चिक्की बनवणार आहोत. तर खूप छान अशी साखरेमध्ये सुद्धा ओले शेंगदाण्याची चिक्की तयार होते. आता आपला पाक तयार झालेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पाक बनवायचा आहे आपल्याला. तर असा आपल्याला पाक तयार करायचा आहे. तर आता यामध्ये आपण बारीक केलेले शेंगदाणे टाकणार आहोत. मित्रांनो आपण ताटाला तेल लावून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे त्याला चिटकणार नाहीत. तर मित्रांनो आपल्या पाक तयार झालेला आहे. तर त्यामध्ये आता आपण शेंगदाणे दळलेले आता त्यामध्ये टाकायचे आहेत. तर बघू शकता हे घेतलेले होते अर्धा किलो शेंगदाणे आणि त्यामध्ये अर्धा किलो साखर वापरलेले आहे अर्धा किलो शेंगदाण्यांसाठी. तर हे आपण आता पसरवून घेतलेलं आहे ताटामध्ये एकसारखं. तर आता हे बरंच टाईम असं सुकून द्यायचं आहे. एक तास झालेला आहे आपण सुका ठेवलेला. तर आपण आता पाहणार आहोत कसे झालेले आहे आपले चिक्की ते. तर कापून घेऊ. तर मित्रांनो बघू शकता खूप छान अशी आपली ओले शेंगदाण्याची चिक्की झालेली आहे. तर बघू शकता एकदम मऊ तयार झालेले आहे. तर खूप छान अशी तोंडामध्ये टाकताच विरघळून जायला अशी चक्की तयार झालेली आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ओले शेंगदाण्याची खूप छान अशी आपल्याला साखरेमध्ये चक्की तयार करता येते. तर मित्रांनो या ओले शेंगदाण्याच्या चक्कीला खूप भारी अशी टेस्ट येते. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे मित्रांनो आमचे असेच नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.